नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी देवा सर सर्वांचं स्वागत करतो आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. मला एकदा सर्वांनी लवकर लवकर कन्फर्मेशन द्यायची आहे, माझा ऑडिओ आणि व्हिडिओ सगळं काही क्लिअर आहे का? जर ऑडिओ व्हिडिओ या ठिकाणी क्लिअर असेल तर आपण सर्वात महत्त्वाच्या सेशनला सुरुवात करतोय, बरोबर आहे? चला सर्वांना जय हिंद. वैष्णवी म्हणते गुरु म्हणजे एक दीप आहे जो स्वतः जळून इतरांना प्रकाश देतो. अगदी बरोबर आहे, पण आता सध्या गुरुची व्याख्या या ठिकाणी बदललेली आहे, बरोबर आहे. गुरु हा एक असा दीप आहे जो स्वतः जळून काय करतो, इतरांना या ठिकाणी दीप देतो आणि या ठिकाणी दुसऱ्यांना सुद्धा काय असतो, जळवतो. हरकत नाही आहे. बघा या ठिकाणी आपलं जे काही पहिलं चॅनल होतं द उत्कर्ष मराठी, हे काही कारणास्तव या ठिकाणी युट्यूबनं सस्पेंड केलेलं आहे. का केलेलं आहे, केव्हा झालं, काय झालं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, हरकत नाहीये. बरोबर आहे. माझी झोपडी जाळण्याचे कैक केले कावे, जळेल झोपडी ती अशी आग ज्वलंत नाही. निश्चितच तुम्ही काहीही कॉपी करू शकता, पण या ठिकाणी इथं साचवलेलं तुम्ही काहीही कॉपी करू शकत नाही येतं. माझा मेंदू या ठिकाणी तुम्ही हॅक करू शकत नाही येतं, बुद्धी हॅक करू शकत नाही येतं. गुरुनी जे माझ्यापर्यंत दिलेलं आहे आणि ते मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय, निश्चित ते तुम्ही हॅक करू शकत नाही येतं, बरोबर आहे. जे विद्यार्थी आपल्या या युट्यूब चॅनलवर काय आहे तर नवीन आहेत, त्यांनी आपल्या या द उत्कर्ष मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सेशनची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे. बघा सर्वांसाठी आनंदाची बातमी म्हणजे अशी आहे की या ठिकाणी नुकतीच पोलीस भरती 2025 या अनुषंगाने आपण काय करणार आहोत, संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे मराठी व्याकरण नेमकं या ठिकाणी कशा प्रकारचं विचारलं जातं, कोणकोणते टॉपिक महत्वाचे आहेत, कोणत्या घटकावर जास्त प्रश्न येतात, 25 पैकी 25 प्रश्न आले तर कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न येतात, या ठिकाणी सर्व घटकांचा अभ्यास आपण करणार आहोत. कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आजचं नियोजन म्हणजे 100% तुमची 2025 ची जी काही पोलीस भरती आहे म्हणजे तुमची वर्दी फिक्स आहे. फक्त ज्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगतोय त्या पद्धतीनं आपल्याला जायचं आहे, त्या त्या टॉपिकला तेवढं तेवढं महत्व द्यायचं आहे आणि या प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे. निश्चितपणे सर्वांना शब्द देतो, येत्या काळामध्ये गुलाल तुमच्या वर्दीवर पडलेला असेल. सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. बघा सर्वांना माहिती आहे पोलीस भरतीमध्ये मराठी व्याकरण हा विषय किती मार्कासाठी आहे, तर हा 25 मार्कासाठी आहे. 25 मार्काला एकूण प्रश्न किती असतात तुमचे या ठिकाणी 25 असतात. म्हणजे 25 प्रश्न 25 मार्क, म्हणजे एका प्रश्नाला एक मार्क, निगेटिव्ह मार्केटिंग नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही.
बरोबर आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कधी कधी काय होतं, 25 पैकी 25 प्रश्न मराठीचे येत नाहीत. कधी 15 बघायला मिळतात, कधी 16 बघायला मिळतात, कधी 25 बघायला मिळतात, तर कधी कधी 40 आणि 45 सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. मग नेमकं कोणते प्रश्न कमी आल्याच्या नंतर कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात, जास्त प्रश्न आल्यावर कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात, सर नेमकं मराठी व्याकरण कोणत्या पुस्तकातून करायचं, सर आम्ही या पुस्तकातून व्याकरण करतोय पण आम्हाला व्याकरणातले प्रश्नच जमत नाहीत, सर व्याकरण जमतंय पण शब्दार्थ जमत नाहीये. काळजी करू नका, तुमच्या एक न एक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मी देणार आहे. बघा या ठिकाणी सर्वांना माहिती आहे नेमकं प्रश्नाची काठिण्य पातळी कशी असते हे सर्वांना या ठिकाणी पडलेले प्रश्न आहेत. जुने प्रश्न जसेच्या तसे विचारले जातात का? भरपूर सारे विद्यार्थी असतील, भरपूर सारे या ठिकाणी काही टीचर लोक असतील, मास्तर लोक असतील, एवढंच सांगतात फक्त PYQ करा, PYQ करा, PYQ करा, तुमची पोस्ट फिक्स आहे. ते पोस्ट पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत नुसतं PYQ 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 या ठिकाणी करतंय, पण त्याला अडला हरी गाढवाचे पाय धरी 1984 पासून ते 2021 पर्यंत त्याच म्हणी, अति तेथे माती, वासरात लंगडी गाय शहाणी. त्यानं नुसते PYQ केले. काय केले? PYQ केले. आणि काही प्रश्न मात्र त्याला या पेपरमध्ये नवीन बघायला मिळाले. सर ही म्हण आतापर्यंत विचारल्या गेलेली नाही, हा वाक्प्रचार आतापर्यंत विचारला गेलेला नाही, सर हा व्याकरणातला नियम आतापर्यंत विचारला गेलेला नाही. मग नेमकं PYQ करायचं का या ठिकाणी नवीन काही करायचं, याचंही उत्तर तुम्हाला मिळून जाईल. नवीन प्रश्न कुठून येतात? 25 पैकी 25 प्रश्न नवीन नसतात ना, 25 पैकी 25 प्रश्न तुमचे जुने नसतात. या ठिकाणी किती प्रश्न जुने असतात, किती प्रश्न नवीन असतात, नवीन प्रश्नाचा भरणा या ठिकाणी कशामधून घेण्यात येतो याचंही उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. मराठी व्याकरणाची पुस्तके कोणती वापरावी? TCS, IBPS, सरळ सेवा, राज्यसेवा, MPSC, प्रत्येक विद्यार्थ्याचे मेसेज असतात, कमेंट असतात, कॉल असतात, सर नेमकं हे पुस्तक घेऊ का ते पुस्तक घेऊ, सर व्याकरण हिच्यातून करतोय, शब्दसंग्रह तिच्यातून करतोय, पण नेमकं आम्हाला मार्क येत नाही. तर काळजी करू नका. शब्दसंग्रहाची तयारी कमी दिवसात कशी करावी? एक्झाम ओरिएंटेड, रिझल्ट ओरिएंटेड तुमचा घटक आहे तो म्हणजे शब्दसंग्रह. कोणता आहे? शब्दसंग्रह. एकदा मला सर्वांनी फक्त कन्फर्मेशन द्या, माझा आवाज आणि व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? एकदा सर्वांनी कन्फर्मेशन द्यायची आहे. सेशनची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे, जेणेकरून या ठिकाणी सर्वांना माहिती झालं पाहिजे की आपण परत या ठिकाणी मार्केटमध्ये आलो आहे.
या ठिकाणी आपण परत आलो आहे, बरोबर आहे ना? हरकत नाहीये. शब्द संग्रहासाठी काय करायचंय हे देखील मी तुम्हाला सांगतोय. दररोज मराठीचा किती अभ्यास करावा या सर्व प्रश्नाचं आपण या ठिकाणी काय करणार आहोत, निरसन करणार आहोत. सेशनची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे. याच्या पूर्वी तुम्हाला दोन घटक मी पोलीस भरतीसाठी सांगतोय, नेमकं व्याकरण आणि या ठिकाणी दुसरा घटक कोणता आहे तुमचा, तो म्हणजे शब्दसंग्रह. कोणता आहे? शब्दसंग्रह आहे बघा, शब्दसंग्रह. मग व्याकरणावर पोलीस भरतीला सरासरी प्रश्न किती असतात? 15 असतात. आणि शब्दसंग्रहावर सरासरी प्रश्न किती असतात तुमचे? 10 प्रश्न असतात. असे टोटल किती प्रश्न असतात? 25. आणि या ठिकाणी 15 पैकी 15 मार्क महाराष्ट्रातील कोणताही विद्यार्थी व्याकरणामध्ये घेतो, पण शब्दसंग्रहामध्ये 4, कोणाचे 5, कोणाचे 3, कोणाचे 6, सरासरी तुम्हाला 21 किंवा 22 मार्क परीक्षेमध्ये येतात. किती येतात? 21 किंवा 22 मार्क तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये येतात पोलीस भरतीच्या. पण राजांनो, दिदींनो, ताईंनो, कळकळीनं बोलतोय आणि एवढा शब्द देतोय. आजपासून आपण म्हणजे तुम्हाला मी लेक्चरच्या शेवटाला सांगतच आहे काय करायचं, कसं करायचं, ताण नका घेऊ. एवढ्या दिवस इथं ठेच लागली नव्हती, आता इथं ठेच लागलेली आहे. काही लोकांनी या अस्तित्वाला संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे, बरोबर आहे ना? पण हे अस्तित्व कधीच संपणार नाही, कारण हे अस्तित्व कोणी तयार केलेलं आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे. माझ्या पाठीमागं कोण कोण आहे, काय काय आहे, पण ह्या गोष्टी दाखवायच्या नसतात आणि माझ्या पाठीमागं असणारे कधीच दाखवत सुद्धा नाही येत, बरोबर आहे ना? अरे एखाद्या सूर्याच्या आड कोणताही कितीही मोठा डोंगर जर आलेला असेल त्या सूर्याला झाकू शकत नाही, हे आपल्याला लक्षातच ठेवावं लागेल, बरोबर आहे ना? अबे एक युट्यूब तुम्ही हॅक करू शकता, दुसरं करा, तिसरं करा, चौथं करा, बरोबर आहे ना? परत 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 या ठिकाणी येईल. पहिलं लेक्चर आहे, युट्यूबनं परमिशन दिली नव्हती, युट्यूबला नंबर टाकून परमिशन घेतली. 40+ मुलं या ठिकाणी फक्त माझ्या प्रेमासाठी काय आलेले आहेत, लाईव्ह आलेले आहेत. 24 तास झाल्याच्या नंतर या ठिकाणी युट्यूब परमिशन देत असते. सकाळी 8:52 आपण युट्यूब चॅनल खोललेला आहे, परमिशन दिली नव्हती, पण त्यांनी परमिशन व्हेरिफिकेशन करून दिलेली आहे, काळजी करू नका. मग 21-22 वर सर आमचा रिझल्ट येईल का?
ठीक आहे. 21-22 वर आमचा रिझल्ट येईल का? महाराष्ट्रातील कोणत्या कान्याकोपऱ्यात जा, कुठं जा, 21-22 दगडा खाली येतं विद्यार्थी. अरे चालता बोलता सहज न पेन उचलता पोट्टे मराठीमध्ये 21-22 मार्क येतात. त्यांनी 21-22 घेतले ना आपण 21-22 घेतले, काय फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात? मग सर काय करायचं? सगळं सांगतो. आपले व्याकरणाचे 15 पैकी 15 100% गॅरंटी देतो मी, ऑफलाईन असो का ऑनलाईन असो. आणि शब्द संग्रहाचे तुमचे 10 पैकी 10 ऑफलाईन असो का ऑनलाईन असो शब्द देतो. 25 पैकी 25, डोकं जाग्यावर नसल तुमचे 24 मार्क कुठंच नाही गेले. कसे घ्यायचे काय घ्यायचे सांगतो. व्याकरणाचे घटक कोणते महत्वाचे, शब्दसंग्रहाचे घटक कोणते महत्वाचे. सर लाखानं समानार्थी शब्द येतो तेवढे पाठ कधी कराव? अरे करूच नका ना, कोण सांगितलं लाखानं तुम्हाला पाठ कराय? तुरळकच शब्द आहेत पण कोणते आहेत हे सुद्धा कळालं पाहिजे. सुरुवात करतोय व्याकरणाला. कशाला सुरुवात करतोय? व्याकरणाला सुरुवात करतोय. व्याकरणामधले टॉपिक कोणकोणते महत्वाचे आहेत? पहिला टॉपिक आहे मराठी भाषेचा उगम व इतिहास. लिपीवरती प्रश्न विचारला जातो, बरोबर आहे. मराठीचे पाणिनी, मराठीचे शिवाजी, मराठीचे जॉन्सन या घटकावरती प्रश्न विचारला जातो. इतर तत्सम अभिजात भाषेवरती प्रश्न विचारला जातो. म्हणजे याच्यातून एखादा दोन प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. वर्णमाला नावाचा टॉपिक सरासरी पोलीस भरतीला 2 ते 3 प्रश्न या वर्णमालाच्या नावाच्या टॉपिक मधून येतात, बरोबर आहे. 100% शिवन्या दिदी, 100% अजिबात नाही. काड्या करणाराला कळू द्या. एक फक्त आता या ठिकाणी चांगलं सेशन, वर्णमालावरती 2 ते 3 घटक आपल्याला या ठिकाणी 2 ते 3 प्रश्न विचारलेले असतात, बरोबर आहे. पण लक्षात ठेवा, ज्याचं वर्णमाला परफेक्ट आहे त्याचा संधी नावाचा टॉपिक काय आहे? परफेक्ट आहे. आणि सर्वांना माहिती आहे संधीवर सुद्धा किती प्रश्न असतात? 2 प्रश्न असतात. योग्य विग्रह ओळखा आणि दुसरा प्रश्न असतो योग्य संधी ओळखा. वर्णमाला परफेक्ट, संधी परफेक्ट, संधी सुद्धा महत्वाचा टॉपिक आहे. शब्दाच्या जाती एकूण किती आहेत? 8 आहेत. शब्दाचे प्रकार किती आहेत? 2 आहेत, विकारी अविकारी. नामावर 101% प्रश्न असतो, लिंगावर प्रश्न असतो, वचनावर प्रश्न असतो. जिथं गुगली प्रश्न टाकून आपली विकेट घेतली जाऊ शकते, गुगली प्रश्न टाकून या ठिकाणी आपली विकेट घेतली जाऊ शकते, तो घटक म्हणजे विभक्ती. सर द्वितीया देऊ का चतुर्थी देऊ? सर ई सप्तमीचा सांगू का नेमकं तृतीयाचा सांगू?
बरोबर आहे, काळजी करू नका. महत्वाचं आहे, शब्दाच्या जातीवर सरासरी तुम्हाला 6 ते 7 प्रश्न असतात. किती? 6 ते 7. सगळं सांगतो, काळजी नाही करायची. प्रयोग एकदम सोपा आणि पांचट टॉपिक आहे. वन हँड प्रश्न पाहिला की उत्तर देऊ शकतो. फक्त तयारी त्या ठिकाणी काय करायची आहे आपल्याला, त्या ताकदीनं करायची आहे राजांनो. नाही तर तुम्ही फक्त त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये भीती घालून द्यायची, प्रयोग खूप अवघड आहे, प्रयोग खूप अवघड आहे, आणि संकर आला तर कोणाच्या बापालाही जमत नाही. अरे कर्तरी सोडा, कर्मणी सोडा, भावे सोडा, संकर त्याच्यापेक्षाही सोपा आहे. फक्त विद्यार्थ्याच्या इथं घालायचा नाही, विद्यार्थ्याच्या इथं घालायचा. कुठं घालायचा? इथं घालायचा. 100% याच्यावरचे प्रश्न, एक प्रश्न आलेला असतो म्हणजे आलेला असतो. वाक्याचे प्रकार होता असतो पोलीस भरतीला याच्यावर प्रश्न येत नाही. आला तर होकारार्थी, नकारार्थी, केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, एकदम सोप्या पद्धतीने आपण ओळखू शकतो. समास मात्र 100% यॉर्कर बॉल टाकून आपली विकेट समास नावाच्या टॉपिक मध्ये टाकली जाते. गैरकायदा आहे, बेशिस्त आहे, बेकायदा आहे, बरोबर आहे ना सर? तत्पुरुष मध्ये पण येतो, अव्ययी भाव मध्ये पण येतो. उत्तर काय द्यायचं? हा टॉपिक मात्र या ठिकाणी तुमचा अत्यंत IMP असणार आहे समास, कारण महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचे डाऊट समासावरती असतात, संधीवरती असतात. हे प्रश्न 5 जरी आले, संधीवरचे 4 प्रश्न असतील, एक प्रश्न कोणता असेल? मुंबई पोलीस 2000 आता जो पेपर झालेला आहे, 13 प्रश्न मराठी व्याकरणाचे होते. या 13 प्रश्नापैकी लगातार एका खालोखाल 7 प्रश्न कशावर होते तुमचे? संधीवरचे होते. मग एक लक्षात ठेवा, संधीवरचे 7 प्रश्न का टाकले? कारण संधी नावाचा टॉपिक लय महत्वाचा आहे. पहिली वेलांटी घेऊ का दुसरी घेऊ, रस्व का दीर्घ, नेमकं कळत नाही. संधी समास महत्वाचा. अलंकार एक नंबर टॉपिक आहे. काय आहे? एक नंबर टॉपिक आहे, मार्क मिळवून देणारा टॉपिक आहे. उपमेय कोणतं, उपमान कोणतं, अक्षराची पुनरावृत्ती झाली, दोन समान अर्थाचे पण भिन्न, सॉरी दोन समान उच्चाराचे पण भिन्न अर्थाचे शब्द आले, यमक अलंकार. अरे गोविंदरावांना सुपारी लागते, सुपारी लागते म्हणजे खायाची सवय आहे, त्रास होतो, श्लेष अलंकार. काय अवघड आहे तिच्यात? फक्त त्या ताकदीनं तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मनामध्ये त्यानं घर केलं पाहिजे, तेवढ्या ताकदीनं आपण ते शिकलं पाहिजे आणि तेवढ्या ताकदीनं तुम्हाला शिकवल्या गेलं पाहिजे, बरोबर आहे ना? त्याच्यानंतरचा टॉपिक आहे वृत्त.
याचे 99% चान्सेस नसतात येण्याचे. आणि प्रश्न आलाच, एखाद्या वृत्ताचं नाव देतात त्या वृत्तातील अक्षरांची गणाची संख्या किती, एकदम सोपा, पण 99% चान्सेस नसतात. मी सांगतोय, आला प्रश्न सर उत्तर कसं द्यायचं, काळजी करू नका. सगळ्यात महत्वाचा टॉपिक शब्दसिद्धी. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचा मार्क घेऊन जातो. कानडी शब्द कोणते, पोर्तुगीज शब्द कोणते, तत्सम शब्द कोणते, फारसी शब्द कोणते, स्टोऱ्याची PDF द उत्कर्ष मराठी नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. ऑफलाईनचे विद्यार्थी असतील, पहिल्या युट्यूब चॅनलचे ऑनलाईनचे विद्यार्थी असतील, पोर्तुगीज पोराची स्टोरी होती, कानडी अण्णाची या ठिकाणी अक्काची स्टोरी होती, तत्सम शब्दाची स्टोरी होती. ती स्टोरी केल्याच्या नंतर तुमचा एकही मार्क जाणार नाही. मी शब्द देतो आहे, 100% शब्द देतो. एकदम चिरकुट प्रकारे आपल्याला शब्द शिकायची आहे, शब्द सिद्धी शिकायची आहे. सगळ्यात महत्वाचा वाक्य पृथक्करण, हिच्यात पण संपूर्ण महाराष्ट्रातून डाऊट येतात. सर विधेय म्हणजे काय, उद्देश म्हणजे काय, उद्देश विस्तार म्हणजे काय, विधानपूरक काय, आधारपूरक काय, विधेयपूरक काय. फक्त संकल्पना इथं जाऊ द्यायच्या, इथं नाही. इथलच कधीही उडू शकते. जसं की तुमच्या इथं नव्हतो मी, तुमच्या इथं होतो, तुमच्या इथं असते तर आज मला पहिल्या लेक्चरला एवढे मुलं लाईव्ह आले नसते. बरोबर आहे ना? कोणतीही गोष्ट ज्या वेळेस आपण इथून करतो ती या ठिकाणी दीर्घकाळ टिकत असते. आपल्याला फक्त 6 महिने आपल्या डोक्यात घालायचं येत्या काळामध्ये. किती महिने? 6 महिने आपल्याला डोक्यात घालायचं. 6 महिन्याच्या नंतर तुमची वर्दी, तुमच्या वर्दीवर चांगला गुलाल आणि तुमचा फक्त एक गोड मॅसेज, देवा सर अमुक अमुक जिल्ह्यात सिटी पोलीस झालो, ग्रामीण पोलीस झालो, सर SRPF झालो, SRPF या ठिकाणी बरोबर आहे ना, पोलीस झालो, मुली असो का मुलं, 100% मी सांगणार. आणि हे लय मोठा आपल्याला सांगितलेलं आहे. शब्दाच्या शक्ती करा, अभिधा कधी, व्यंजना कधी, लक्षणा कधी, बरोबर आहे ना? अरे लय पानसट. त्याच्यानंतर आहे विराम चिन्हे. एखादा दोन प्रश्न आला तर येतो या ठिकाणी. त्या प्रश्न ठराविक प्रश्न येतं पोलीस भरतीचे, ठराविक प्रश्न येतं, त्याच्या बाहेर एकही प्रश्न येत नाही. काळजी करू नका. थोडं समोर जाऊया, सांगतोय काय करायचं बघा. हे टॉपिक मी तुम्हाला दाखवून देतोय. त्याच्यानंतर शब्द संग्रहाचा घटक लागतो. बघा पुस्तकात आपल्याला लय मोठे घटक दिले, 5, 25, 30, 40 या ठिकाणी टॉपिक सांगितले. 50 टॉपिक आहेत काही काही पुस्तकात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 13 टॉपिक आहेत. याच्या उपसंकल्पना आहेत, याचे उपप्रकार आहेत, त्याचे प्रकार 50 आहेत. पण एवढं समजावून सांगा ना, इथं 13 आकडा सांगा ना. पोलीस भरती करणारा सर्वसामान्य, बरोबर आहे, पोलीस भरती करणारा सर्वसामान्याचा मुलगा असतो, मुलगी असते, आणि त्याचे बाप काय 2 नंबरचे धंदे नाही करत.
ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे ना. मग आता तुम्ही 13 सांगा ना, हे शब्दाच्या जाती लिंग, वचन, विभक्ती, अमुक टमुक, ह्याव त्याव, अरे मान्य आहे, पण तो घटक कोणता आहे? शब्दाच्या जाती आहे. ठीक आहे, बरोबर आहे. मग काहीच नाही, हे 13 घटक तुम्ही लक्षात ठेवा. किती घटक? 13 घटक. थोडं समोर जाऊया. आपला कार्यक्रम हे तुम्हालाही माहिती आहे, याचे 15 पैकी 15 मार्क तुमचे कुठंच जाऊ देणार नाही, हा स्वतःवरचा आत्मविश्वास आहे. आणि त्याच्यासाठी काय करायचं, लेक्चरच्या शेवटी थोडं समोर या ठिकाणी आपण जातोय. समोर गेल्याच्या नंतर शब्दसंग्रह, महाराष्ट्रातील जो विद्यार्थी या ठिकाणी याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेतो त्याची वन साइड काय असते या ठिकाणी, काय म्हणतात त्याला, त्याचा वन साइड विजय असतो. काय असतो? वन साइड विजय असतो. समूहदर्शक शब्द आहेत, ध्वनिदर्शक शब्द आहेत, ध्वनिअर्थ आहे, शब्द समूहाबद्दल एक शब्द, मराठी भाषेतील म्हणी व त्याचे अर्थ, वाक्प्रचार असेल, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, अलंकारिक शब्द, साहित्य विषयक, रस, पारिभाषिक शब्द, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिकांची नावे व साहित्यकृती यांची जे काही प्रमुख आहेत, कथाकार व त्यांचे कथासंग्रह, साहित्यिकांची नावे व साहित्यकृती. बरोबर आहे ना सर? एवढं सारं आहे. समूहदर्शक एकदम पानसट, 2 पेजचा या ठिकाणी काय आहे, टॉपिक आहे. जास्तीत जास्त 30 मिनिटं, 30 मिनिटं याचं एक लेक्चर केलं, एक लेक्चर 15 दिवसातून एकदाच रिव्हिजन द्यायची, हक्काचा मार्क. ध्वनिदर्शक शब्द येतं, कोल्ह्याची कोल्हेकुई, कुत्र्याचं भुंकणं, कावळ्याची काव काव, आघडे अवघडे का, एकदम चिरकुटपणे. ध्वनिअर्थ या ठिकाणी मात्र आपली या ठिकाणी काय घेतली जाऊ शकते, विकेट घेतली जाऊ शकते. काय घेतली जाऊ शकते? विकेट घेतली जाऊ शकते. लक्षात ठेवायचंय, ध्वनिअर्थ खूप महत्वाचा घटक आहे. भरपूर विद्यार्थी या ठिकाणी चुकतात. हे शब्द समूहाबद्दल एक शब्द, अरे अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री लंकेची पार्वती, अवघडच काय आहे, अवघडच काय आहे, बरोबर आहे ना. मग आपल्याला काय करायचं, व्याकरण आणि शब्दसंग्रह याच्यामधलं जास्तीत जास्त महत्व कोणाला द्यायचं, शब्दसंग्रहाला द्यायचं. हा माझा या ठिकाणी काय आहे, हे माझं या ठिकाणी काय आहे, वैयक्तिक मत आहे. का सर? व्याकरणात एकही मार्क जात नाही, तेच ते तेच ते तेच ते तुम्हाला विचारलेलं असतं. पण शब्दसंग्रहामध्ये 2021 पासून ते 2025 पर्यंत या ठिकाणी जर बघितलं राजांनो, अडला हरी गाढवाचे पाय धरी, अति शहाणा त्याचा बैल रिकामा, अति तेथे माती, आपण हसे लोकाला, शंभूड आपल्या नाकाला, पृथ्वीचा समानार्थी शब्द, अग्नीचा समानार्थी शब्द, बरोबर आहे. हे विचारणं बंद झालं भाऊ. व्याकरणाचे नियम बदलत नसतात, पण शब्दार्थाची काठिण्य पातळी जर आपण बघितली, मग सरळ सेवा असो, पोलीस भरती असो, IBPS TCS असो, राज्यसेवा असो, MPSC असो, बदललेली आहे. व्याकरणाचा मार्कच जात नाही हो, 15 पैकी 15 मार्क 100% मिळतात, पण शब्दसंग्रहाचा मार्क जातो, शब्दसंग्रहाचा मार्क जातो. या ठिकाणी का जातो याला आपण महत्व देत नाही. अरे कुठेही क्लास लावा, ऑनलाईन लावा का ऑफलाईन लावा, पहिला शब्द असतो माझा व्याकरणाची चिंता सोडा, मी आहे. पण शब्दसंग्रह तुम्हाला करायचा आहे, माझ्या मदतीनं करायचा आहे, माझ्या मार्गदर्शनाखाली करायचा आहे. म्हणून आता जेवढे लेक्चर या ठिकाणी लाईव्ह करत आहेत त्यांना अजून पण सांगतोय, अजून 6 महिने तुमच्या हातामध्ये आहेत पोलीस भरती 2025 साठी. कशासाठी? 2025 साठी तुम्हाला 6 महिने आहेत. या 6 महिन्यामध्ये दिवसातून 30 मिनिटं व्याकरणाला द्यायचे, 45 मिनिटं राजांनो शब्दसंग्रहाला द्यायचे, 1.25 तास ते 1.5 तास फक्त या ठिकाणी मराठीचा अभ्यास करायचा. 2 तासाच्या, 2.5 तासाच्या, 3 तासाच्या मागे लागू नका. माणसाची मानसिकता ही 45 ते 50 मिनिटापर्यंत टिकून असते. पण या ठिकाणी 1 तास 1.25 तास आपण सहन करू शकतो. त्याच्यानंतर किती मोठा दिग्गज असला 1.25 तासाच्या वरी एका विषयाचा अभ्यास अजिबात करायचा नाही, कितीही मोठा या ठिकाणी तुमचा तयारी करणारा असू द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द बघा, वाक्प्रचार 2021 पासून 2025 पर्यंत जर बघितलं, नवनवीन वाक्प्रचार विचारल्या चालले, विरुद्धार्थी शब्द विचारल्या चालले, समानार्थी शब्द विचारल्या चालले, अलंकारिक शब्द नवीन नवीन, साहित्यामध्ये नवीन नवीन पुस्तकं विचारल्या चालले, त्याच्यानंतर कथाकार व त्यांचे नाव नवनवीन विचारल्या चालले. इथं तुमचे PYQ कामाला येणार नाहीत. PYQ इथं काम करतात फक्त तुमचं किती टक्के, 30% आणि 70% इथं काम करतील तुमचं अतिसंभाव्य प्रश्न. काय काम करतील? अतिसंभाव्य प्रश्न, नवीन डाटा. म्हणून शब्दसंग्रहावर तुम्ही या ठिकाणी PYQ वर काय करू शकत नाही, अवलंबून राहू शकत नाही. तुम्हाला शब्दसंग्रह नवीन बदलत्या पॅटर्न नुसार करणं लागल. तुम्ही व्याकरण मात्र PYQ तून करू शकता. व्याकरणात पण काही नियम या ठिकाणी बदललेले आहेत, ते नियम 2024 आणि 25 मध्ये काय केलेले आहेत, विचारल्या गेलेले आहेत, विचारल्या जात आहेत. मग या ठिकाणी मी परत तुम्हाला सांगतोय सर, व्याकरणाचे आम्ही टॉपिक कोणकोणते करू? व्याकरणाचे टॉपिक वर्णमाला 1, संधी 2, प्रयोग 3, समास 4, अलंकार 5, शब्दसिद्धी 6, वाक्य पृथक्करण 7, शब्दाच्या शक्ती 8. ठीक आहे. आणि शब्दाच्या जाती एकदम पांचट प्रश्न असतात, चिल्लर प्रश्न असतात, बाकी डोकं लावायचं नाही, बाकी डोकं लावायचं नाही. सांगून देतो, केवळ प्रयोगी अव्यय एकदम चिरकुट टॉपिक आहे रे, उभयान्वयी अव्यय एकदम चिरकुट टॉपिक आहे, तर 8 प्रकार आहेत, त्याच्या बाहेर प्रश्न नाही. फक्त क्रियाविशेषण अव्यय आणि शब्दयोगी अव्यय थोडं या ठिकाणी मोठ्या संकल्पना आहेत. नाम, आंबा सामान्य नाम, बरोबर आहे. गणेश विशेष नाम, त्याच्यानंतर या ठिकाणी बरोबर आहे प्रेम, वात्सल्य भाववाचक नाम. काय अवघड आहे, तो ती ते लिंग ओळखायचं. आंबा एक वचन, आंबे अनेक वचन. विभक्ती मात्र थोडी डिफिकल्ट आहे, किचकट आहे, लक्षात. म्हणजे एवढे घटक मी तुम्हाला दिले, एवढ्या घटकांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे व्याकरणामध्ये. हे तुमचे 15 पैकी 15 मार्क. आणि शब्दसंग्रहामध्ये मी तुम्हाला सांगतोय जेवढा डाटा मी तुम्हाला देणार आहे 10 पैकी तुमचे 8 ते 9 मार्क फिक्स झाले. एखादा प्रश्न थोडा बहुत तुमचा होऊ शकतो. मग याच्यासाठी काय करू सर? याच्यासाठी काहीच करायचं नाही. एकच लक्षात ठेवतोय, सांगतोय, व्याकरण जर करायचं असेल तुम्हाला व्याकरणाला तुम्हाला कोणतंच पुस्तक घेण्याची गरज नाही. व्याकरण करायचं तुम्हाला PYQ मधून. कुठून करायचं? PYQ मधून तुम्हाला व्याकरण करायचं आहे. या व्याकरणाचे 15 पैकी 15 प्रश्न म्हणजेच 15 पैकी 15 मार्क फिक्स आहेत. पण राजांनो शब्द संग्रहासाठी तुम्हाला तयारी करावी लागेल, नवीन बदलत्या पॅटर्ननुसार तयारी करावी लागेल. माझ्या माहितीनुसार मोर वाळंबे सरांचं या ठिकाणी जर तुम्ही पुस्तक घेतलं, महाराष्ट्रातील कोणतीही स्पर्धा परीक्षा असो त्याच्या बाहेर एकही तुमचा प्रश्न जाणार नाही, सगळे प्रश्न त्याच्यातून कव्हर होतील. सर व्याकरणासाठी काय करू? व्याकरणासाठी द उत्कर्ष मराठी काय आहे? द उत्कर्ष मराठी नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. वर्णमाला नावाचा टॉपिक, त्याची स्पेशल PDF, प्रयोग नावाचा टॉपिक, त्याची स्पेशल PDF, समास नावाचा टॉपिक, त्याची स्पेशल PDF. Sir पुस्तकाचं नाव सांगा. दादा, द उत्कर्ष मराठी हे माझं स्वतःचं चॅनल आहे आणि मी स्वतः 10 ते 15 पुस्तकामधून माझी नोट्स बनवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पुस्तकातून पेपर निघू द्या, आपल्या नोट्सच्या बाहेर नाही, मी तुम्हाला सांगतोय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आजपासून आपण दररोज, ठीक आहे, दररोज आपण काय करणार आहोत, 100 प्लस PYQ topic wise घेणार आहोत. कसे घेणार आहोत? टॉपिक वाईज घेणार आहोत, टॉपिक वाईज. मग वर्णमालाचे 100. सर का हो आम्हाला अगोदर व्याकरण शिकवा ना, आम्हाला PYQ नको, आम्हाला व्याकरण शिकवा. पण राजांनो आपल्याला ज्या गावाला जायचंय त्या गावाचा रस्ता प्रॉपरपणे माहिती पाहिजे. गावाला निघलो रस्ताच माहित नाही, दिसले 10 फाटे, कोणत्या फाट्यानं जायचं नेमकं? मग आपण वर्णमालेचे काय केले, वर्णमाला नावाचे आपण किती PYQ बघितले? 100 PYQ बघितले. हे 100 PYQ आपल्याला सांगतात परीक्षेमध्ये प्रश्न कसे येतात, परीक्षेमध्ये प्रश्नाची काठिण्य पातळी कशी असते. म्हणून या ठिकाणी आपण YouTubeला फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये PYQ series सुरू करणार आहे. लेक्चरचा टाइम एकच तास राहील, एका तासाच्या नंतर लेक्चर प्रायव्हेट करण्यात येईल, बरोबर आहे. शब्द संग्रहासाठी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी PDF available करून दिलेले आहेत.
व्याकरणाला महत्व थोडं कमी द्या, पण शब्दसंग्रहाला जास्त महत्व द्यायचं आहे. परत टॉपिक सांगतोय, वर्णमाला, संधी, समास, शब्दाच्या शक्ती, अलंकार, शब्दाच्या 8 जाती पोलीस भरतीसाठी पुरेशा आहेत. वाक्य पृथक्करण हे टॉपिक या ठिकाणी महत्वाचे आहेत, ज्याच्या PDF Telegram चॅनलला आहेत. आणि या सर्व टॉपिकचे PYQ आपण उद्यापासून आपल्या या YouTube चॅनलला घेणार आहोत. शब्दसंग्रहाची बॅच या ठिकाणी आहे आणि ती बॅच फक्त किती रुपयामध्ये आहे रे? 49 रुपयामध्ये आहे. घ्यायची असेल घ्या, घ्यायची नसेल घेऊ नका. कोणत्या बॅचचं प्रमोशन करण्यासाठी आलो नाही, फक्त सांगायचं होतं. व्याकरण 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 करत बसू नका, शब्दसंग्रहाला महत्व द्या. जितकं होईल तितकं या ठिकाणी शब्दसंग्रह करण्याचा प्रयत्न करा. व्याकरणाचे PYQ as it is जसेच्या तसे उच्चारले जातात. 25 पैकी 18, 17, 16 बरोबर आहे, हे प्रश्न PYQ मधून उचलले जातात. पण 5 ते 6 प्रश्न राजांनो नवीन या पॅटर्नवर आधारित असतात. ते 5 ते 6 प्रश्न जो विद्यार्थी कव्हर करतो त्याची वन साइड काय असते, जीत पक्की असते. एवढंच सांगतोय, बाकीचं या ठिकाणी आपण उद्याला बघूया. या ठिकाणी थांबतोय. सर्वांनी सेशनला लाईक करायचं आहे, जे नवीन विद्यार्थी आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मात्र आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवायची आहे. चला सर्वांना शुभरात्री. Thank you so much.